तुम्ही लाकडी घाण्याचं तेल जर मुंबई, ठाण्यात कुठे शोधत असाल तर हे तुम्हाला दुकान परफेक्ट आहे.
आणि आम्ही कुठलाही केमिकल, प्रिझर्वेटिव्ह वगैरे ॲड नाही करत.
नाही करत. ओके. तर हेल्दी रूट्स या शॉपमध्ये तुम्हाला सुद्धा व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय चला बघूयात. सो सगळ्यात आधी तुम्हाला यायचंय ठाणे वेस्टला. ठाणे वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला यायचंय हिरानंदनी मेडॉल्स मध्ये तुम्हाला यायचंय आणि एमराल्ड प्लाझामध्ये सध्या मी आहे, जिथं ज्याचा ब्लॉक नंबर आहे टू. सो माझ्या राईट हँड साईडला ना स्टारबक्स आहे जे खूप प्रसिद्ध आहे. अगदी स्टारबक्सच्या बाजूला प्रेस्टो आहे, त्याच्या बाजूला टायटन आहे. टायटन आईच्या आतमधून इथे तुम्हाला असा एक गोल राऊंड दिसणार एमराल्ड प्लाझाचा. तिथे अशी माणसं बसलेली असतात. सो तिथूनच मागे सरळ सरळ चालत जायचंय. लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघू शकता जावेद हबीबचं हेअर सलून सुद्धा आहे. सो खालूनच आपल्याला सरळ सरळ चालत जायचंय. खूप छान लोकेशन आहे हा आणि हेल्दी रूट्समध्ये प्रोडक्ट्स खूप छान असतात, खूप हेल्दी प्रोडक्ट्स असतात. आपण आतमध्ये तिथे जाऊयात आणि त्यांचे सगळे प्रोडक्ट एक्सप्लोअर करूयात. चला आता हे आहे हेल्दी रूट्स, हे शॉप आहे. इथे आपण आतमध्ये जातो आणि सध्या त्यांच्याकडे ना फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत कॉस्मेटिक्स आणि बॉडी केअर प्रोडक्ट्सवर. सगळं एक्सप्लोअर करूयात या. तर आता आपण हेल्दी रूट्समध्ये आलेलो आहोत आणि खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. खूप छान असे प्रोडक्ट आहेत, मी स्वतः वापरलेले आहेत इकडचे प्रोडक्ट. मला इकडचे खरं तर ऑइल खूप आवडतात, जे कोल्ड प्रेस्ड ऑइल आहे, लाकडी घाण्याचं तेल आहे जे इथे बनवलं सुद्धा जातं आणि ही त्यांची खासियत आहे की स्वतः तुम्हाला समोरासमोर बनवून दिलं सुद्धा जातं. तर प्रोसेस होताना सुद्धा तुम्ही बघू शकतो इथे लाकडी घाणा आहे आणि त्याच्यावरनंच हे ऑइल काढलं जातं. तर इथे सध्या कोकोनट ऑइल आपण विचारूया, काय प्राइस आहे याची सध्या?
कोकोनटची ओरिजिनल किंमत आहे ते फाय नाईन्टी नाईन रुपीज आहे. आता इथं ऑफरमध्ये आम्ही लोकांना फोर नाईन्टी नाईनला देतो वन लिटर.
Four ninety nine. Okay, सध्या काही ऑफर सुरू आहे का?
हा, हाही आमचे कंपनी आउटलेट्स आहे. इथं मोस्टली डिस्काउंट वगैरे असतोच आणि आमचा इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहे, अहमदाबाद बेस्ड.
ओके
तर आम्ही सर्व प्रोडक्ट मोस्टली डिस्काउंटमध्येच देतो.
ओके.
हां,
सो आणि याचमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळते. इथे ऑलिव्ह ऑइल सुद्धा आहे. ह्याची काय प्राइस आहे?
आमच्याकडे ऑलिव्ह ऑइल आहे, ते एट नाईन्टी एटमध्ये वन लिटर आहे
वन किती?
डिस्काउंट करून.
एक हजार
अठराशे रुपयाला one litre plus one litre free आहे असं ऑफरमध्ये.
अठराशेला buy one get one free.
single पण भेटू शकतो तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून.
ओके, आणि हे कितीला आहे?
ते एट नाईन्टी एटला one lit half litre plus half litre free आहे.
ओके. सो याचबरोबर तुम्हाला इथे सनफ्लॉवर पण मिळणार आहे आणि सेम प्राइस आहे सनफ्लॉवरची.
सनफ्लॉवर ऑफरमध्ये आहे, म्हणजे ते फाय फोर्टी नाईनला डिस्काउंट करून आहे. ॲक्च्युअल किंमत त्याची सिक्स फिफ्टी एट आहे काहीतरी.
ओके, आणि कोकोनट ऑइल कितीला आहे?
कोकोनट आहे टू सिक्स्टी फाय रुपीजला फाय हंड्रेड एम एल.
आणि हे सगळे तुम्हाला लाकडी घाण्याचे तेल आहेत. सो
सर्व लाकडी घाणामध्ये काढलेले आहे, म्हणजे वुडन चर्नर असतो त्याच्यात आणि तिथं हीट जनरेट नाही होत, not more than fifty degree Celsius.
हम्म ओ
म्हणून त्याच्या जे न्यूट्रिशन असतात of seeds remains as it is in the oil form.
हम्म हम्म क्या बात है.
म्हणजे ते जेव्हा आपण कन्झ्युम करतो तेव्हा आपल्या बॉडीला बेनिफिट्स बेस भेटतो.
हम्म
म्हणजे आणि कुठलाही हार्मफुल इफेक्ट नाही होत आणि आम्ही कुठलाही केमिकल, प्रिझर्वेटिव्ह वगैरे ॲड नाही करत.
ओ नाही करत. ओके.
हा, हे आमची गॅरंटी आहे.
सो हे कितीला आहे मस्टर्ड ऑइल?
मस्टर्ड ऑइलची प्राइस आहे फोर नाईन्टी रुपीज आणि इथं स्टोअरला तुम्हाला भेटेल थ्री नाईन्टी रुपीजला.
थ्री नाईन्टी रुपीजला. ओके, एक लिटर आहे का?
हां, एक लिटर आहे.
नाही.
त्याच्यामध्ये अजून साईज अवेलेबल आहे five hundred M L, one litre.
आणि शेंगदाण्याचं तेल कितीला आहे?
शेंगदाणा ऑफरमध्ये आहे थ्री सेवन्टी नाईन रुपीजला. ॲक्च्युअल किंमत याची आहे four ninety nine.
Four ninety nine. वा. सो तुम्हाला असं हो हो ॲमेझॉनला पण आहे.
आमचा ऑनलाईन पण अवेलेबल आहे ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर. तिकडे तुम्हाला थोडा महाग भेटेल ॲज कम्पेअर टू स्टोर्स, कारण की हे आपले कंपनी आउटलेट्स आहे. इथं सर्व मोस्टली डिस्काउंटमध्ये भेटतो.
हम्म. क्या बात आहे. आणि इथे तुम्हाला तूप हवं असेल, गिर गाईचं तूप पण मिळतं का इथे?
हा हा आमचा ए टू देसी गाईचा तूप आहे.
म्हणजे गिर गाईचंच ना? नाही.
नाही, देसी गाईचा वेगळा असतो, गिर गाईचा प्रॉपर गिर गाईचा असतो.
ओके. हे आहे का गिर गाईचं?
हे रेड सिंधी, साहिवाल याचा मिल्कने बनवले जातात, हँड चर्न बिलोना प्रोसेसने. आणि हा टेस्टर नाही ठेवत आम्ही, डायरेक्ट प्रोडक्ट देतो आणि कस्टमरला डायरेक्ट आम्ही सांगतो की तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही पूर्ण पैसे रिटर्न घेऊन जा.
टेस्टर पॅक नाहीये का याचं? प्रोडक्ट देतं का?
म्हणजे एवढा आमची प्रोडक्टची गॅरंटी.
क्या बात आहे. आणि हे हे गिर गाई हे कितीला आहे?
हा गिर गाईचा तूप आहे. हे ट्वेंटी थ्री हंड्रेड रुपीजला आहे. इथं तुम्हाला भेटेल वन फोर नाईन नाईनला five hundred M L.
Five hundred M L.
हा, One four nine नाईनला five hundred M L.
कितीला मिळेल? One four. तर आपण बघू शकतो की अल्मंड ऑइल सुद्धा आहे इथे. आणि हे कशासाठी वापरतात? Almond केसन हम्म Castrol oil, कॅस्ट्रॉल ऑइल सुद्धा आहे.
Almond oil mostly salad ड्रेसिंगसाठी, केसांसाठी, physically body massage, face मसाजसाठी वापरले जातात.
आणि इथे भरपूर. आणि हे कोणतं आहे? कलो kalonji.
Kalonji oil, onion seed oil, black seed oil पण त्याला बोलतात.
चिली ऑइल. चिली ऑइल कशासाठी वापरतात?
चिली ऑइल मोस्टली इटालियन कुकिंगसाठी, western कुकिंगसाठी Italian chilli, Indian कुकिंगसाठी चिली ऑइल वापरू शकतो आपण, रेड चिली ऑइल.
Okay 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 yes yes. हम्म. सो भरपूर प्रकारची तेलं तुम्हाला इथे बघायला मिळणार आणि लाकडी घाण्यावरची तेल आहेत सगळी, त्यामुळे हे बघा. हे कोणतं हे कोणतं ऑइल आहे?
तसंच आम्ही सॅफ्लॉवर ऑइल बोलतो त्याला, करडी ऑइल मोस्टली सोलापूर साईडला जास्त प्रोडक्शन वगैरे होतं यांचे.
सॅफलॉर. करडई, करडई, हा हे वापरलं जातं.
हा,
येस. सो आता आपण हे ऑइलच्या बाबतीत बघितलं, इथे तुम्हाला प्रोडक्ट सुद्धा वेगळे वेगळे मिळणार आहेत. जसं तूप आपण बघितलं, आता तुम आपण इथे बघू शकतो की मसाले वगैरे पण आहेत, हळद आहे. हे सगळं ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सचं दुकान आहे. इथे तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स ऑर्गॅनिकली मिळतात. आणि रेड चिली असू देत किंवा अशा छान छान गोष्टी.
हे सर्व नॅचरल पद्धतीने कुटलेले आहेत, म्हणजे मशीनमध्ये ग्राइंड नाही केलेलं आहे, एकदम हंड्रेड पर्सेंट.
कुंटावर कुंटावर कुटलेले कुंटावर कुटलेले हे सगळे मसाले आहेत.
त्याच्यात कुठलाही आर्टिफिशियल कलर, कुठलाही ॲडल्ट्रेशन नाही केलेलं आहे, याची गॅरंटी हंड्रेड पर्सेंट प्युअर.
हम्म. वा. ऑर्गॅनिक बासमती राईस असू देत किंवा डाळी असू देत, बघा इथे तुम्हाला डाळी मिळणार आहेत सगळ्या छान छान. चवळी आहे, मूग, मटकी, सगळं सगळं तुम्हाला कडधान्य सुद्धा इथे ऑर्गॅनिक पद्धतीचं मिळतं.
नाही होत.
आता आपण इथे जाऊयात आणि ह्या सेक्शन मध्ये बघूयात. इथे काहीतरी वेगळं दिसतंय. हे काय आहे?
इथं आम्ही सीड्स आणि ड्रायफ्रुट्स ठेवतो मोस्टली. हे रेड मस्टर्ड सीड्स आहे, म्हणजे देसी सीड्स बोलतात ना, राई, मोहरीचे सीड्स,
राई आहे का ही? ओके, सो राई आहे. आणि याचबरोबर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट दिसत आहेत.
almonds, pistachio, black raisins, अंजीर.
हम्म. आणि हे सुद्धा तुम्हाला सगळे ऑर्गॅनिक ड्रायफ्रुट्स मिळतात इथे छान असे. चहा मसाला वगैरे सुद्धा तिकडे दिसतंय है ना. आमला कॅन्डी वगैरे सुद्धा आहे. हे काय आहे खाली?
मिक्स सीड्स आहेत.
मिक्स सीड्स आहेत. कितीला आहेत त्या mix seeds?
Mix seeds one ninety nine रुपीजला hundred grams आहे.
त्याच्यावर काही ऑफर नाही आहे का?
रॉक सॉल्टमध्ये रोस्ट केलेलं आहे, ते ऑफरमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
दोनशे रुपयाला. ओके, सो आपण इथे येऊया. सो बघू शकतो हे सगळे सोप आहेत का?
हँडमेड सोप्स आहेत सर्व.
हम्म. वा, हे कशासाठी म्हणजे फेससाठी वापरू शकतो का आपण?
याचे स्मेल्स पण तुम्ही करू शकता. ऑल टाइप्स ऑफ स्किनसाठी आहे, फेससाठी, बॉडीसाठी, हेअरसाठी.
हम्म. सध्या ऑफरमध्ये तुम्हाला दीडशे रुपयाला मिळतात हे सोप. पूर्ण बॉटल मिळणार ना?
याच्यात पण सर्व इन्ग्रेडियंट्स तुम्ही बघू शकता. म्हणजे बॉटल म्हणजे हा तुमचा मेन प्रोडक्ट आहे.
सग पूर्ण बॉटल की एक वडी?
हे आम्ही सॅम्पलिंगसाठी ठेवलेलं आहे.
अच्छा, ओके, सॅम्पल. हा,
कस्टमरला स्मेल करू शकता तुम्ही आणि जर तुम्हाला वापरून बघायचं असेल आधी तुम्ही सॅम्पल घेऊन जाऊ शकता.
हम्म, नाईस नाईस. हे ठेवून द्या. तुलसी चंदन सुद्धा आहे इथे. हम्म.
सिक्स फ्लेवर आहे त्याच्यातले. लेमन आहे, नीम बेसिल हनी, तुलसी चंदन, जास्मिन मोगरा, ऊद ग्रीन टी, कूल वॉटर आणि सर कोल्ड प्रेस ऑइलने बनवलेले आहेत आणि एसेन्ससाठी पण natural root extract, leaf extract वापरलेले आहे.
पॅकेज पॅकेजिंग पण किती छान आहे ना. वाव, हे बघा, हे त्याचं पॅकेजिंग आहे. हे तुम्हाला सगळं असं छान मिळणार. याचबरोबर तुम्हाला इथे लापसी ऑर्गॅनिक.
हे सर्व लापसी आहेत, ऑर्गॅनिक जे दलिया, मल्टीग्रेन दलिया, ऑर्गॅनिक सीड्स.
हम्म, तर आपण इथे येऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांच्याकडचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते जे तुम्हाला मॉइश्चरायझर क्रीम असू दे, ऑइल्स असू दे, फेस प्रोडक्ट्स असतात ते सगळे तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला इथे छान छान असे बॉडी ऑइल्स मिळणार आहेत, मसाज ऑइल आहेत, बॉडी रिलॅक्सिंग ऑइल हवं असेल तर ते सुद्धा आहे, बॉडी वॉश सुद्धा इथे आहे. खूप छान आहे. ह्याचा रिव्ह्यू मी खूप ऐकलेला आहे आणि ह्याच्या रिव्ह्यूमध्ये सुद्धा तुम्हाला. आणि याचबरोबर ना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे का, इकडे ना गुगल रिव्ह्यूज जर तुम्ही बघाल ना तर खूप चांगले आहेत गुगल रिव्ह्यूज. म्हणून म्हटलं की इकडे जाऊन एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. सो हे खूप प्रसिद्ध दु दुकान आहे ठाण्यातलं. इथे तुम्हाला गुलाबजल मिळणार आहे, शॅम्पू मिळणार आहे, व्हिटॅमिन सी फेस सिरम मिळणार आहे. यांचे जे जो फेस प्रोडक्ट आहेत ना ते खूप प्रसिद्ध आहेत. ॲलोवेरा जेलसुद्धा आहे, जोजोबा ऑइलसुद्धा आहे. सगळं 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 तुम्हाला इथे प्रोडक्ट्स मिळणार आहे. बघा, ॲलोवेरा जेलसुद्धा आहे. आणि ऑफर असल्यामुळे ना ह्याच्यावर सगळ्यावर फिफ्टी पर्सेंट ऑफर आहे ना सध्या.
हा, मोस्टली सर्व प्रोडक्ट्सवर up to fifty percent discount आहे कंपनी आउटलेट्सवर.
हे मसाला ओट्स भे काय आहे भेल?
ते ओट्स भेल आहे, म्हणजे ओट्स भेल रेडी आहे, फक्त त्याच्यात आम्ही ओनियन, टोमॅटो वगैरे कट करून वापरून ॲड करू शकतो.
हम्म. हम्म. आणि हे एक चिला आहे का?
हा, ओट्स चिला बॅटर आहे.
हम्म. सो तुम्हाला असं काही
पर्सनल केअर प्रोडक्टमध्ये आमची खासियत हे आहे की आम्ही hundred percent no paraben, no silicone, no sulphate, no harsh chemical वापरतो. सर्व नॅचरल पद्धतीने बनवले जातात आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे आमची की विजिबल रिझल्ट तुम्हाला दिसेल विदिन हा गिवन Time period.
क्या बात आहे, मिळतोच. येस, अजून तुमचं कोणतं रनिंग प्रोडक्ट आहे? आपण इथे येऊयात. हनी पण आहे का?
हां, आमच्याकडे twenty six variants of raw honey आहेत, जे अनफिल्टर्ड, अनप्रोसेस्ड, नॅचरल फॉर्ममध्ये आमच्याकडे असतो.
ओ ओके. काय काय आहे जरा सांगता का हनीमध्ये पण?
तुलसी हनी आहे, तुलसी, बेरी, जामून, युकलिप्टस, वाईल्ड फॉरेस्ट असे ट्वेंटी सिक्स व्हेरियंट्स आहेत.
वाव, हे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत ना.
आणि सर्वांचे वेगवेगळे म्हणजे बेनिफिट्स असतात, डिपेंड ऑन पॅरेंट प्लांट, कुठून त्याचे नेक्टर कलेक्ट केलेले गेलेले आहे बाय the honey बीज.
आणि ओ
जसा कोल्ड कफ कफसाठी आपल्याकडे तुलसी हनी आहेत, वेट लॉससाठी आपण नॅचरल हनी वापरू शकतो. तसा हिमालयन हनी आहे प्लेन साधा स्टमकसाठी, इंडायजेशनसाठी.
हम्म हम्म क्या बात आहे. आणि
ॲक्ने पिंपलसाठी तुम्ही आकाशी हनी वापरू शकतात, फेसवरती पण लावू शकतात.
वाव, आणि हे काय आहे? गुळ पावडर आहे का?
हे ऑर्गॅनिक गुड पावडर आहे आपल्याकडे.
कितीला आहे ही?
One K G one ninety नाईनचा ऑफरमध्ये आहे वन सिक्स्टी रुपीजला. तसं त्याचे ब्रिक्स पण अवेलेबल आहे आणि ते देसी खांड आहे, white powder you can see.
वन सिक्स. हम्म Wow. आणि मखाना वगैरे सुद्धा तुम्हाला हवं असेल ना तर मखाना सुद्धा आहे.
हां, हे सर्व ऑर्गॅनिक मखाने सिक्स प्लस साईज आणि हंड्रेड ग्रॅमचा आता करंट रेट आमच्याकडे आहे टू ट्वेंटी रुपीजला.
हम्म इथे आपण बघू शकतो, इथे काहीतरी वेगळे वेगळे प्रोडक्ट दिसतात. काय काय जरा सांगा.
ते ऑर्गॅनिक पल्सेस आहे आणि मोरिंगा पावडर, केसर, बी पॉलेन्स आम्ही ठेवतो.
हम्म
Hundred percent original shilajit even we have.
हम्म सो आपण बघू शकतो की हे सगळे प्रो हम्म हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला खूप हेल्दी आहेत.
Sattu powders आहेत, पीनट्स आहेत.
आणि हे सगळं काय आहे? Yes proteins,
ते ईस्ट प्रोटीन आहे, म्हणजे प्रोटीनचे जे ज्यांच्या बॉडीमध्ये कमी असते ते ॲडिशनल ते वापरू शकतात आणि ते नॅचरल आहे, म्हणजे विदाऊट एनी आर्टिफिशियल फ्लेवर, काही ॲड न केलेलं आहे.
येस प्रोटीन्स. हां. हम्म क्या बात है.
आणि मिल्क बेस पण आहे वे प्रोटीन आपल्याकडे.
हम्म सो आपल्याला हे सगळे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर हेल्दी रूट्स या दुकानात यायचं आहे, कारण की तुमचे प्रोडक्ट खरंच खूप छान आहेत. मी स्वतः इकडचे ऑइल, इकडचं तूप आणि इकडचे काही फेस प्रॉडक्टसुद्धा वापर वापरलेले आहेत आणि जे खूप कमाल आहेत आणि मला स्वतःला खूप त्याचा चांगला रिझल्ट आहे.
Thank you.
सो तुम्ही लाकडी घाण्याचं तेल जर मुंबईत, ठाण्यात कुठे शोधत असाल तर हे तुम्हाला दुकान परफेक्ट आहे. इथे तुम्ही नक्की या आणि खरेदी करा. यांचं गुगल रिव्ह्यू सुद्धा कमाल आहे, त्यामुळे तुम्ही डोळे बंद ठेवून, विश्वास ठेवून तुम्ही या दुकानात व्हिजिट करू शकता. नक्की या, इथून खरेदी सुद्धा करा आणि सध्या ऑफर सुरू असल्यामुळे तुम्ही ह्या ऑफरचा लाभ सुद्धा घ्या. सो इकडचे प्रोडक्ट आपण बघितलेत की खूप छान आहेत. आपण ताईंना विचारूया. ताई, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. छान असतात प्रोडक्ट, तुम्ही पण वापरताय का?
हो, मी गेली तीन वर्ष झाले हे ग्राउंडनट ऑइल वापरते हेल्दी रूट्सचं.
हम्म.
हे खूप छान आणि ओरिजिनल ऑइल आहे, जे कुकिंगसाठी तुम्ही वापरू शकता.
हम्म. वाव.
हां.
सो किती वर्ष झाली तुम्ही वापरतायत सगळे?
मी हे तीन वर्ष झाले यूज करते.
ओके. इकडचे अजून काही प्रोडक्ट वापरता तुम्ही इकडचे?
हां, यातलं मी घी यूज केलं आहे, ए टू देसी काऊ घी, जे ज्याची क्वालिटी आणि त्याचा जो ॲरोमा जो आहे तो फारच सुंदर आहे.
हम्म.
त्याचं जी टेस्ट आहे ती अगदी ओरिजिनल घीची जी टेस्ट तशी टेस्ट आहे.
हम्म.
आणि अजून अल्मंड ऑइल, ऑलिव्ह ऑइल हे पण मी यूज केलं आहे.
वाव.
तर हां.
नाईस.
खूप इफेक्टिव्ह आहेत. म्हणजे सगळे जे प्रोडक्ट मी इथे यूज केलेले आहेत सगळे प्रोडक्ट्स. तसंच आता यांनी एक नवीन स्किन केअर जे आहे ते लॉन्च केलेले आहे.
स्किन केअर प्रोडक्ट सुद्धा आहे तिथे.
Yes, skin care प्रोडक्ट्स लॉन्च केले.
हो, ते पण तुम्ही वापरलेत का?
तर हो हो मी यूज केले.
हो, जसं मी तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये दाखवलं स्किन केअर प्रोडक्ट्स, इथे तसे पण स्किन केअर प्रोडक्ट. आणि तुम्ही काय यूज केलं?
हे आतलं मी मॉइश्चरायझिंग क्रीम जे आहे ते यूज केलं आहे.
ओके,
तर त्याचा इफेक्ट खूप छान आहे. स्किनला मला चांगला इफेक्ट मिळाला आहे त्याचा.
नाईस.
तसंच यांचं ॲलोवेरा जेल पण खूप छान आहे.
ओके, आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.